नमस्कार, मी Dilip Khandare. आज अ, ठाणा स्टेशनवरून मी ट्रेन पकडली सायनला जाण्याकरता. पहिल्यांदाच पहिल्यांदाच ऐंशी वर्षाच्या आजी माझ्यासमोर बसलेत आणि मुंबईत ते तीन चार वेळा आलेत, पण ट्रेनमध्ये, भारतीय रेल्वे या आपल्या ट्रेनमध्ये आज त्या पहिल्यांदाच प्रवास करतायत आणि वय त्यांचं ऐंशी वर्षे आहे. त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद बघतो की आज ते पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसले आहेत. तर ह्या आजी आहेत, तर आजी आजीबाईंना मी एक अ, नाव विचारतो. आजी, नाव काय तुमचं?
सावित्री.
हा, सावित्रा.
सावित्रा.
गाव?
असल बापू.
बरं, तुम्ही आज मुंबईच्या या ट्रेनमध्ये बसलात, किती वर्षापासून किंवा किती वर्षापासून बसलात की पहिल्यांदाच बसलात?
पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा तुम्ही ट्रेनमध्ये बसला, तुम्हाला कसं वाटतंय?
आताच आली. आई आता तुम्हाला काय करते?
गर्दी वाटते की चांगलं वाटतंय की प्रवास करायला कसं वाटतंय?
गर्दी गर्दी आहे की.
मुंबई कशी आहे?
फुल.
चांगली आहे की? बरोबर.
हा?
काय कामानिमित्त आला तिकडे मुंबईत?
मा- मा- महाराष्ट्र.
म्हाडाचा फॉर्म भरायला आलात. बरं, हे.